नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आता आम्ही आलोय करोली टी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली, एका शेतकऱ्यांच्या घरी आलोय. तर शेतकरी कोण आहेत आता ताई परिचय द्या सगळ्यांना.
माझे नाव सुवर्णा संजय जगताप. माझ्या घरी साहेब आलेले आहेत गावरान पद्धतीचं जेवण पाहण्यासाठी. ते मी आता करून दाखवणार आहे आणि खायला सुद्धा देणार आहे.
हो, तर आज आम्हाला काय खायला घालणार ते पण सांगा.
आज तुम्हाला दही धपाटं, खरडा.
हां, तर मंडळी जबरदस्त असं बेत होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे वेगवेगळी शेती पण असते. शेतामध्ये ऊस असतोय, कांदा, लसूण, बरेच वेगवेगळे माळवंसुद्धा का नाही ते करत असतात. आणि अशा या शेतकरी कुटुंबात शेतकऱ्यांच्या हातचं दही धपाटा आज आपल्याला खायला मिळणार. त्यामुळं बेत कसं एकदम झकास होणार आहे. त्यामुळे मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओच्या शेवटी असणारा आपला प्रश्न मंजुषा, त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देणाऱ्यांना आपण देत आहोत गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. तर मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आता सुरू करूयात दही धपाटा या रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
मी दही धपाटं कराय करण्यासाठी बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ हे तिन्ही मिक्स करून घेतलेलं आहे.
म्हणजे तिन्ही मिक्स पीठ करून आपल्याला धपाटे घालणार.
हा धपाटं करायचं आहे.
हां.
हे मिक्स करून पीठ घेतले,
म्हणजे कशाचं पीठ घेतलाय?
ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ हे तिन्ही पीठ एकत्र केले आणि हे घरातच उपलब्ध असल्यामुळे घरातून आणलेत आणि त्यासाठी हे खरडा बी करून घेतलेला आहे.
हां. हं. बेसन पीठ. हो. होय, घरातून. हां. बारीक करून घेतलाय.
हां, आपल्या
हां. म्हणजे मिरची भाजून घ्यायचं का तसंच घालायचं?
भाजून घ्यायची. हां, भाजून लसूण तेल घालून त्यात घालून चेचून ह्यात मी आपल्याला जेवढे चवी पुरतं तेवढं घालून घ्यायचं ते.
भाजून घ्यायचं. हां. लसूण, मीठ वगैरे घालून ते बारीक करून घ्यायचं. चवीला लागतं. हां. हं,
ह्यात मी खरडा थोडा घालणार आहे चवीनुसार.
हां.
हे तिन्ही पिठं मी एकत्र केलेत, त्यात चवीनुसार खरडा घातलेला आहे. त्यात थोडं जिरं घालणार आहे चवीनुसार, थोडी हळद, चवीनुसार मीठ घालणार आहे. आणि हे एक जीव करून मळून घेऊन हे धपाट तयार करून दादा वहिनींना खाऊ घालणार आहे. आता पाणी घालून मी चांगलं व्यवस्थित पीठ मळून घेणार आहे, आपल्याला जसं पाहिजे तसं. धपाटा अगदी व्यवस्थित होण्यासाठी व्यवस्थित पीठ मळून घेऊन हे धपाटा तयार करणार आहे.
हे आता पीठ धपाट्याचं चांगलं मळून घ्या. मळून जेवढं मळशीला तेवढं धपाटं व्यवस्थित आणि चविष्ट होणार आहे. त्यामुळे सतत असं पाणी थोडं थोडं लागेल तसं थोडं थोडं घालून व्यवस्थित पीठ मळून घ्या. सगळ्या पिठाचा एक जीव झाल्यानंतर चवीला सुद्धा छान लागतं. हे आपले पीठ आता मळून तयार झालेलं आहे. आता पीठ धपाट धपाट्याचं तयार आहे. त्यासाठी धपाट थापण्यासाठी सुती कापड किंवा रुमाल सुती घेतला तरी चालेल. आणि हे पाण्यात भिजवून घ्यायचं पा कापड, हे असं पोळपाटावर हातरायचं आणि छोटा गोळा करून छोटा गोळा करून आपल्याला धपाटं थापायचं आहे. आपल्याला जसं लहान मोठं पाहिजे तसं गोळा तयार करायचा आणि धपाटं हे असे पद्धतीनं थापून घ्यायचं. त्याचा आकार असा गोल आला पाहिजे. हे धपाटे असे लाट लाटण्याने लाटायचं वगैरे नसते, हाताने असेच गोल आकार देऊन थापत जायचं आणि व्यवस्थित आकार देऊन त्याचं पातळ असं थापून घ्यायचे. मळून ते तयार करून असे घेतलेले पीठ याला धपाट्याचं पीठ असे म्हणतात. त्यामुळे जसं पाणी लावलं तसं आकार देत जाता येते. तवा आपला आता गरम झालेला आहे. त्यात तेल टाकून त्यात तेल टाकून धपाटे टाकून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीचं धपाटा असं असं कापडासकट उचलून असं टाकून पाणी थोडं घालून अशी बोटं उठवायचे, याला धपाटं म्हणतात. आणि वर झाकण घालायचं वाफवायसाठी. एका बाजूनेच ते भाजून घ्यायचं असतं, ताट झाकून वाफवून दोन्ही बाजूने भाजायचं नसते ते.
ह्या कापड आवून नंतर आणि भिजवून घ्यायचं दुसऱ्या धपाट्याला आणि छोटा गोळा करून आपल्याला पाहिजे तेवढा पाण्यात भिजवून गोळा तयार करून घ्यायचा. आणखीन थापायचा, जसं पाणी लावून आपल्याला लागेल तसं. तोपर्यंत इकडं पण ह्या धपाट्याकडं पण लक्ष द्यायचं आहे. हा धपाटा असा आपला वाफवून घेतलेला आहे, व्यवस्थित असा त्याची भाजणी झालेली आहे धपाट्याची, वाफलेला पण आहे. एका डिशमध्ये मी काढून घेतलेला आहे धपाटा. आता दुसरा धपाटा तयार करणार आहे. आता आणखीन दुसऱ्या धपाट्याला मी तेल टाकून घेणार आहे मी आणि हे अशाच पद्धतीचं आणि मी कापड उचलून असं हे करून घेणार आहे टाकून, त्याला थोडं पाणी टाकून अशी बोटं उठवून घेणार आहे. बे बोटं उठवल्याशिवाय धपाटा आहे असं म्हणत नाही. हे आणखी कापड धुवून नंतर दुसऱ्या धपाट्याला घेणार आहे.
हा अगोदरचा धपाटा काढून घेऊन दुसरा धपाटा आणि टाकणार आहे. हा पण धपाटा व्यवस्थित वाफलेला आहे, एका बाजूने भाजणी झालेली आहे त्याची. हे अशाच पद्धतीचे तेल टाकून सर्व धपाटे बनवून घेणार आहे. आता धपाटा तयार झालेला आहे, दही पण तयार आहे. आता दादा वहिनींना ताट तयार करणार आहे दही धपाट्याचं. वाटीत दही घेत आहे. धपाट्याबरोबर दही खाल्ल्याने बरीच चव वाढते. मीठ पीठ मिक्स एकत्र असल्यामुळे त्याची चव आणखीनच वाढते. त्यासोबत टोमॅटो, काकडी आणि कांदा हे पण आहे. चवीला थोडासा खरडा पण लावणार आहे ताटाला. आता दादा वहिनींनी दही धपाटं मस्तपैकी पोट भरून खावे. दादा वहिनींना मी ताट तयार केलेलं आहे, त्यांनी आस्वाद घ्यावा आणि काय ती टेस्ट मला सांगावी.
छान. <chuckles>
हो, नक्की नक्कीच आहे.
हो, हो.
तर मंडळी धपाटं आणि दही सगळं बरंच मटेरियल याच्यामध्ये वापरून का नाही मस्तपैकी तयार झालेले आहेत.
हो.
आता काही वेळ करून चालतंय, गरमागरम आहे तर खायलाच पाहिजे, होय का नाही?
हो. हो आणि वाफ्यावरतीच हे म्हणजे भाजून घेतले तरी पण चांगलंसं हे भाजलेले आहे धपाटे.
हम्म भाजलेलं आहे. हो, चला करू सुरुवात आता.
हं. हो.
हम्म, मंडळी एकदम खमंग असं धपाटे झालेले आहेत.
एकदम चविष्ट झालं आहे ना.
होय. आणि बाहेरचं काय साहित्य वगैरे काय लागत नाही याला.
हम्म.
फक्त ताईने सगळं घरातलं साहित्य हं, घरगुती वापरलं.
हां, घरगुती वापरलेलं आहे.
म्हणजे आपल्याला हं, हो, मग कधी पण खा खाता येत.
आपल्या मनात आलं की खावंसं वाटलं की कधी पण करून खायचं.
हो.
नाश्त्याला भारी आहे.
होय.
होय, नाश्त्याला आमच्यात भरपूर लागतंय.
आणि तुम्ही खूप फास्ट केला.
होय.
तर मंडळी दही धपाटे तर एकदम मस्त झाल्यात, पण तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा.
खरडा पाहिजे का तुम्हाला?
हां खरडा तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि ताईंच्या आजचा खरडा दही आणि धपाटं कसं झालं ते नक्की कमेंट करून सांगा.
धपाट.
चला मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि थोड्याच वेळात तुम्हाला प्रश्न मंजुषा ऐकायला मिळणार आहे जेवून झाल्यानंतर. तर मंडळी दही धपाट्याचा जर आस्वाद घेतलेला आहे मस्तपैकी, एकदम झकास असं दही धपाटे झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओतला महत्त्वाचा प्रश्न विचारायचा राहिला तर तो प्रश्न नीट आहे का, धपाट्याबरोबर तोंडी लावण्यासाठी इतर कोणकोणते पदार्थ आज आपल्याला ताटामध्ये दिसले? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, धपाट्याबरोबर तोंडी लावण्यासाठी इतर कोणकोणते पदार्थ आज आपल्याला खायला मिळाले? त्याचं अचूक उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करणाऱ्यांना मिळणार आहे आपला गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळं प्रश्नाचं उत्तर सगळ्यात अगोदर कमेंट करा आणि जिंका आपला यो मसाला. आणि आज आपण हे गिफ्ट देतोय मस्तपैकी दही धपाटे एकदम झटपट कमी वेळेत बनवून दाखवणाऱ्या सुवर्णताईंसाठी हे आजचं गिफ्ट असणार आहे. तर ताई, हे गावाकडचे टेस्ट मसाले आपल्याला गिफ्ट.
पुढच्या वेळी आणि धपाटे खायला या.
<laughs> नक्कीच मंडळी, एकदम आपुलकीनं पुढच्या पुढचा पदार्थ खायला घालण्यासाठी ते उत्सुक आहेत आणि आज आमंत्रित केलेले आहेत. नक्की तुमच्याकडे येऊयात. चला मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.